उपवासाच्या भगरीतून जत तालुक्यातल्या 40 ते 50 जणांना विषबाधा. SANGLI च्या जत तालुक्यातल्या माडग्याळ गावासह परिसरामध्ये सुमारे 40 ते 50 जणांना विषबाधा झाल्याचा प्रकार घडलाय. उपवासाच्या भगरीतून ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टरांकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. एकट्या माडग्याळ या ठिकाणी खासगी रुग्णालयात 20 ते 25 जणांवर उपचार करण्यात आले आणि त्यासोबतच आजूबाजूच्या 5 ते 6 गावांमध्ये देखील अशाच पद्धतीची विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आलाय. सुमारे 40 ते 45 लोकांना विषबाधेमुळे उलटी, मळमळ, चक्कर, अशक्तपणा आणि जुलाब अशा पद्धतीचा त्रास झालेला आहे. नवरात्री निमित्ताने उपवासासाठी भगरीचे तांदूळ खरेदी करण्यात आले होते आणि त्यातून बनवलेल्या पिठाच्या भाकऱ्या खाल्ल्याने हा प्रकार विषबाधेचा प्रकार झाल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला. जवळपास माडग्याळ, गुड्डापूर, व्हासपेठ येथील ग्रामस्थांनी मार्गा येथील एका दुकानातून भगरीचे तांदूळ हे उपवासानिमित्त खरेदी केले होते आणि त्यामुळे एकाच वेळी शुक्रवारी रात्रीपासून वेगवेगळ्या भागातील महिला आणि पुरुषांना त्रास होऊन विषबाधा झाली. मात्र या सगळ्यांची प्रकृती सध्या स्थिर असून अनेक जणांवर उपचार करून घरी देखील सोडल्याचं माडग्याळ येथील डॉक्टर चंद्रमणी उमराणी यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रमणी उमराणी, माडग्याळ येथे प्रॅक्टिस करतो. तर काल रात्री 1-2 वाजल्यापासून माझ्याकडं उलटी, चक्कर, अंग थरथरणे आणि अशक्तपणा आणि अंगाचा तोल जाणे अशा प्रकारचे पेशंट आले. तर एक पेशंट तपासूपर्यंत दुसरा पेशंट येत होता आणि वेगवेगळ्या गावचे पेशंट होते. पहिला पेशंट आला तो गुड्डापूरचा होता. तर त्या गुड्डापूरच्या पेशंटला ही उलटी होती प्रचंड, 5 ते 6 वेळा उलटी झाली. त्यांच्याच घरात त्यांची सासू होती, त्यांना पण उलटीचा त्रास झाला. मग ते पेशंट बघून झाल्यानंतर परत होसपेट गावचे पण पेशंट आले, त्यांनाही सेम प्रकारची लक्षणं होती. नंतर आबाचीवाडीचे पेशंट आले, त्यांनाही सेम प्रकारची उलटी, जुलाब, नंतर चक्कर येणे आणि हातापाय जीव नसण्यासारखं होणे, डोके गरगरणे अशा प्रकारचे लक्षण होते. परत माडग्याळचं पण पेशंट आलं, त्याही प्रकार त्यांनाही अशाच प्रकारचे लक्षण. तर मग मी थोडासा विचार केला आणि पेशंटना विचारलं की तुम्ही रात्री काय खाल्ला होता? तर त्या पेशंटनी सांगितलं की आम्ही भगरीचं जे तांदूळ असते त्याच्या पिठाची भाकरी करून खाल्ली होती. मग मला अशी शक्यता वाटते की कदाचित ह्या भगरीच्या पिठाच्या खाण्यामुळं कदाचित ही सगळ्यांना सारख्या प्रमाणाची लक्षणं आहेत.
मग सर, ह्याच्यामध्ये बगरीच्या पेटमध्ये फूड पॉयझन असं होण्यासारखे तुम्हाला काय लक्षण दिसले का त्याच्यामध्ये?
हां, मग आता हे जे मी पेशंट बघितले तर हे आम्ही यांना प्राथमिक उपचारानुसार फूड पॉयझनिंग प्रमाणे ट्रीटमेंट केलेली आहे.
हं, हं. हं, हं.
पण ट्रीटमेंट केल्यानंतर पेशंट रिकव्हर, सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे.
हं, हं.
कुठल्याही प्रकारचं पेशंट असे गंभीर झाले असं काही नाही आहे. आणि मी पेशंट रात्री काल रात्री म्हणजे काल शुक्रवार आणि शनिवार कंटिन्यू एक 15 ते 20 पेशंट ॲडमिट करून काही पेशंट डिस्चार्ज करून घरी पण गेलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी काही घाबरून जायचे काही कारण नाही.
टोटली किती पेशंट होते साहेब तुमच्याकडे?
सर, माझ्याकडे टोटल एक 20 पेशंट झाले.
20 पेशंट.
हां, आणि नंतर काही आमच्या इथे खाजगी दवाखाने आहेत, डॉक्टर हिट्टींचं आहे, त्यांच्याकडे 10-15 पेशंट होते. शिंदे साहेबांशी पण माझी चर्चा झाली पहाटे, तर त्यांच्याकडे 5 ते 6 पेशंट आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि नंतर मग सनमडीचे डॉक्टर साळुंके आहेत, त्यांच्याकडे पण मी चर्चा केली तर त्यांच्याकडेही 5 ते 6 प्रमाणात पेशंट आहेत. आणि मी व्हॉट्सॲपवरती बघितलं की व्हॉट्सॲपवरती पण असं आहे की जत, वाळीखिंडी या परिसरामध्ये पण ह्या प्रकारचे पेशंट आहेत.
हां, हां. ठीक.
Bureau report, SBN Marathi, Sangli.